जिल्हा परिषद शाळा क्रमांक 5च्या पदोन्नती मुख्याध्यापिका श्रीमती शोभा लोटन पवार यांचा सेवापूर्ती निरोप समारंभ संपन्न. आज दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी, आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी शिंदखेडा येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 5च्या पदोन्नती मुख्याध्यापिका श्रीमती शोभा लोटन पवार या प्रदीर्घ 34 वर्षानंतर या ठिकाणी आपल्या सेवेतून कार्यमुक्त झाले असून प्रदीर्घ सेवेनंतर आज त्यांचा सेवापूर्ती सेवानिवृत्ती कार्यक्रम निरोप समारंभ शिंदखेडा येथील बिजासनी मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रथम महिला लोकनियुक्त्या माजी नगराध्यक्षा रजनीताई वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस प्राथमिक जिल्हा शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद धुळेच्या डॉक्टर किरण कुवर यांच्या उपस्थितीत सदर निरोप समारंभ पार पडला. तर कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत गटनेता तथा माजी नगरसेवक रावसाहेब अनिल वानखेडे, सभापती मार्केट कमिटी शिंदखेडा भाऊसाहेब नारायण पाटील, माजी आमदार तात्यासो रामकृष्ण पाटील, माजी सभापती प्राध्यापक सुरेश देसले, पंचायत समिती BDO RD वाघ, गट शिक्षणाधिकारी शिंदखेडा CK Patil, केंद्र प्रमुख पंचायत समिती शिंदखेडा चुडामण बोरसे, उपशिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद धुळेचे सिद्धार्थ नगराडे, विस्तार अधिकारी पंचायत समिती शिंदखेडा खर्डे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी गस बँक चेअरमन तथा गटनेते निशांत रंदे, माजी गटनेते CN Desale, भगवान पवार, RY Pawar, Umakant Birari, Sanjay Kuwar, माजी चेअरमन शिक्षक पतसंस्था संजय पोद्दार, अशोक पवार, अरुण बैसाने, डॉक्टर रवींद्र देसले, माजी उपनगराध्यक्ष बिला पाटील, मनोहर पाटील आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर श्रीमती शोभा लोटन पवार पदोन्नती मुख्याध्यापिका यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी विभागीय अधिकारी राजेंद्र भामरे, गिराईक सोसायटी शिंदखेडा चेअरमन रमेश भामरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी श्रीमती शोभा पवार यांच्या सेवापूर्तीनिमित्त या ठिकाणी त्यांच्या कार्याचं या ठिकाणी आठवणी करून दिल्या. तर अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी जिल्हा परिषद शाळा क्रमांक 5 येथे आपले सेवा बजावली. त्याचबरोबर अनेक ठिकाणी जाऊन आपली सेवा विद्यार्थ्यांना घडविण्याचे कार्य त्यांनी केले असून त्याचा या ठिकाणी आठवणी करून देण्यात आल्या. तर त्याचबरोबर त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देखील देण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग, आप्तेष्ट, नातलग, मित्रपरिवार उपस्थित होता.
गेले तर त्या ठिकाणची अवस्था दादा, कुटुंब व्यवस्था कोलॅप्स झाल्यामुळे ते राष्ट्राच्या राष्ट्र कोलॅप्स होण्याची शक्यता निर्माण झाली किंवा तशी परिस्थिती झालेली आहे. आपला देश कुटुंब व्यवस्थेवरती भक्कम असा उभा आहे. आणि या ठिकाणी हा कार्यक्रम जेव्हा बघितला तर शोभाताईंनी हे पवार आणि भामरे कुटुंबासह ऋणानुबंधाने घट्ट जोडून ठेवलंय. आज आपण या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक संकल्प करूया की असंच कुटुंब आपलं सुद्धा असायला पाहिजे, जेणेकरून आपला देश घट्ट आणि एक जसा सनातन काळापासून भक्कमपणाने त्या पायावर उभा आहे, तर त्याला तडे जाणार नाही इतर देशासारखे. एवढीच एक आपल्याकडनं सदिच्छा व्यक्त करत नाही, तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला संयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी.
मी काही बोलायचं असतं ते माणसाला खूप बोलावं लागतं, पण जे बोलत ते माझ्या पद्धतीने बोलतोय. मी आता खूप बोलतो, परंतु आज माझी बहीण या सेवानिवृत्तमधून निवृत्त होत आहे. मला खूप दुःख होत आहे. खरं सांगायची गोष्ट म्हणजे कर्मवीर अण्णाच्या भूमीमध्ये जन्मलेली माझी बहीण आणि अण्णासाहेब, बाबांना आणि नारायण यांनी आमच्या घरात ते कुटुंब, जे घर जे घरटून निर्माण केलं, त्या घरापासून आम्ही सगळे जन्म केले होता. खरं सांगावं तर या ठिकाणी माझ्या बहिणीचे निवृत्त होणं हे चुकीचं होत आहे. ते काय काय असेना, पण सगळ्यांना त्या ठिकाणी निवृत्त व्हावं लागतं. परंतु रडताना खूप खूप रडू येत आहे. सांगावं असं मी मोठा असल्या कारणाने मी त्या ठिकाणी बहिणीच्या जेव्हा डीएलला नंबर लागला, त्यावेळेस पहिल्यांदा मी 2883ला लागलो. 2883 लागल्यानंतर त्या दिवसाच्या पगार माझ्या 84 रुपये आला. आणि त्या 84 रुपयामध्ये 40 रुपयाची घड्याळ माझ्या बहिणीला पहिल्यांदा घेतली. मी सुद्धा घेतली नाही, पण माझ्या बहिणीला घड्याळ घ्यायला पाहिजे मी म्हणून माझ्या बहिणीला पहिल्यांदा घड्याळ घेतली. आणि ते वडिलांना आता पगार वडिलांना दिला आणि त्याच्यानंतर माझा पगार 454 रुपये झाला. अशा पद्धतीने मी यावेळेला बहीण डीएलला नंबर लागला. डीएलला नंबर लागल्यानंतर त्या अण्णाबाबाची पुण्याची, अण्णांच्या पुण्याकीने त्या ठिकाणी बहीण डीएल झाली. आणि डीएल झाल्यानंतर ज्या वेळेला 92ला नोकरी लागली आणि खूप आनंद वाटला मला. त्यावेळेस पगारही कमी होते, वडिलांची कृपा त्या ठिकाणी होती नानासाहेब, आणि त्या ठिकाणी पुष्टी कृपा खूप होती आणि त्या पद्धतीने बहीण मोठी मोठी होत झाली आणि अचानक बहिणीचं लग्नाचं ज्या वेळेस जमलं त्यावेळेस दादा PS होते आणि मी CR होतो. SPDM कॉलेजला मी BA ला होते, ते रिकामला होते. आणि ज्यावेळेला आमची भेट समोरासमोर झाली त्यावेळेला बैठक झाली. बैठकीत म्हटलं काय साला पवार तुम्ही जरा म्हणा साला भांडण कृपया म्हणलं कसं झालं दोस्त दोस्त साला पाहुणा पण होता आम्ही. आणि त्यावेळेला त्या ठिकाणी संबंध झाला चांगला काही असेना. वडिलांना सांगितलं एक गोष्ट एक आहे माझे पाहुणे काही हरकत नाही, प्रगती होतच राहील. आणि त्याप्रमाणे प्रगती होत गेली.
याला कोण पुढचे म्हणजे नाही म्हणणार, मी लायका नाही म्हणणार. तर दादा की दादा थांबावं एवढंच मी माझ्या दोन शब्द बोलतो. आणि ताईंना उर्वरित आयुष्य फक्त तुम्ही तुमच्या जे तुम्ही पिढी घडवली, म्हणजे पिढी तर घडवलीच पण परिवार आपला घडवला, खूप सुशिक्षित केलं. पण तुम्ही आज रिटायर झाला असं तुम्ही समजून तुमचं काम तुम्ही सोडू नका. तुम्ही सावित्रीच्या लेकी आहात, सावित्रीप्रमाणे तुमचं कार्य तुम्ही करत राहा. आणि दादा तुमचे एक शिकवण आहे आम्हाला, श्यामच्या या पुस्तकामध्ये एक सदर आहे, तुमचं वाक्य मला नेहमी आठवतं, धडपडणारी मुलं. आणि दादा आणि तुम्ही दोघी मिळून धडपडणारी मुलं तुम्ही घडवा, त्यांना मार्गदर्शन करावं अशी मी माझी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल.
लक्ष देणं, शाळेमधले बालकांकडे लक्ष देणं. त्यावेळेला दोन शिफ्टमध्ये शाळा असायची, पूर्ण वेळ शाळा असायची आणि त्यावेळेला वाहनांची पण एवढी सुबत्ता नसायची. त्या याच्यामध्ये ती सगळी काही 5-10 वर्षाची ती खटपट, ती नोकरीतली ती 5-10 वर्ष जी आहे ती सगळी तारेवरची कसरत करत करत ती शिक्षिका नोकरी करते. ह्या नोकरीच्या काळामध्ये तिला तिच्या घरचे लोकांची जी साथ मिळते, पतीची किंवा इतर नातेवाईकांची, ती तशी मदत घेत घेत तिने ती स्वतःची जीवनाची पण सुरुवात केलेली असते.
प्रेम करणाऱ्या सगळ्या महिला, कनिष्ठ महिला, आमच्या BC महिला, सगळ्या महिलांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचं प्रथम आभार मानते. सगळ्यांना पाहून खूप आनंद झालेला आहे. मी फक्त मेसेज टाकलेला आहे आणि त्याच्यावर त्या या ठिकाणी हजर झालेले आहे. असो, हे बघा, या ठिकाणी मला खूप सांगावंसं वाटत होतं आणि माझ्या आधीच खूप जणांनी खूप काही सांगितलं. नियोजित नसताना बरेच जण या ठिकाणी येऊन उभे राहिलेले आहेत. पण मी थोडक्यात सांगते. या या सगळ्या श्रेयाला, म्हणजे या सगळ्या माझा जो आजपर्यंत जो काही मी कार्यकाम केलेला आहे, याला सगळ्यात महत्वाचे माझ्या सासूचं कर्तव्य आहे. म्हणजे माझ्या सासूने मोलाचं काम केलेलं आहे. आज या चार मुलांना सांभाळणं जबाबदारी करणं साधी गोष्ट नाही. हा, सगळ्यात महत्वाचं माझ्या सासूचं काम मोलाचं. प्रथम माझे बापू आज या ठिकाणी नाही. आज त्यांनी आज थोडं पाहिलं असता त्यांना खूप आनंद झाला, कारण त्यांनी खूप लोकांना शिक्षक तयार केलेले. प्रत्येक घराघरामध्ये माझ्या वडिलांचे विद्यार्थी आहेत आणि त्याचं श्रेय मला गस बँकेत मिळालं आहे. सगळ्यात जास्त गस बँकेत मतदान हे मला माझ्या वडिलांच्या विद्यार्थ्यांमुळे मिळालं. आणि गस बँकेचा आमचा कुठलाही पायंडा नव्हता, माझ्या वडिलांच्या रक्तात नव्हतं राजकारण, माझ्या वडिलांच्या रक्तात नव्हतं, पण हे सगळं आमच्या भांबरे साहेबांमुळे झालं. यांच्या आयातच राजकारण आहे म्हणून त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहणं हे मी माझं कर्तव्य समजत होती. आणि त्यांच्यासाठी का असेना पण मी त्यांच्याबरोबर राजकारणात उभी राहिली आणि एक नाही, दोन नाही तर तीन वेळा मी गस बँकेत निवडून आली. तीन वेळा गस बँकेत निवडून आली, सर्वाधिक मतदानाने निवडून आली. आणि याचं सर्व श्रेय मी माझ्या सगळ्या नातेवाईकांना, माझ्या गस बँकेचे आमचे आरवाई नाना, आमचे व्यासपीठावर विराजमान असलेले सगळे गस बँकेचे डायरेक्टर, माझ्या शिक्षिका यांनी कळत न कळत मला असं मतदान दिलेलं आहे की मला त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचू सुद्धा दिलेलं नाही. असं मतदान मला भरघोस मतदानाने मला या ठिकाणी मिळालं. आमचे भांबरे साहेब यांचे खंबीरपणे ते माझ्या पाठीशी उभे होते. सगळ्यात महत्वाचं खंबीरपणे उभी राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. जसं आम्ही स्वामी सेवेकरी आहेत, आमचे स्वामी म्हणतात भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसं आमचे साहेबांनी मला खंबीरपणे पूर्ण आयुष्यात साथ दिलेली. आणि मुलांना शिकवणं, मोठ्या त्यांच्या पायावर उभं करणं, त्या नुसतं लग्नच नाही तर शिक्षण, लग्न आणि चांगले संस्कार देणं हे सुद्धा आम्ही आमच्या ड्युटी करत असताना, शाळा करत असताना खूप खूप मोठ्या याच्याने मुलांकडे अगदी कसं असतं की जसं मातीचे मडके असतात त्याप्रमाणे मुलं लहान बाळ असतात आणि त्यांना आपण घडवत असतो. तसे त्यांनी माझ्या पद्धतीने का होईना कळत ना कळत माझ्या पोरांना ड्युटी करत असताना संस्कार देण्याचा प्रयत्न केला. आणि ते आज तुम्हाला त्यांचं प्रायचित्त दिसलंच असेल की ते तुमच्या समोर कशा पद्धतीने त्यांनी व्यक्त केलं. आणखी सगळ्यात महत्वाचं, माझी पहिली शाळा होती डोंगराळे नंबर 1, साक्री तालुक्यात. ती नकाशात सुद्धा नव्हती.
ती शाळा नकाशात सुद्धा नव्हती. जेव्हा ऑर्डर आली, आमचे अण्णा वारून 3च दिवस झालेले होते आणि तेव्हा मला ऑर्डर मिळाली. अण्णांच्या कानावर गेलेलं होतं की काम झालं. अण्णांनी शांततेने डोळे मिटले आणि 3 दिवसांनी मला ऑर्डर आली. आम्ही डोंगराळ गाव शोधत होतो. आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये ते डोंगराळ होतं, त्या ठिकाणी जाऊन पोहोचलो. की तेच नकाशात होतं. आणि मग नंतर लक्षात आलं की नाही, हे साक्री तालुक्यातलं हट्टी इंदोर या गावाच्या मध्ये डोंगराळ म्हणून अगदी छोटंसं 1500 लोकांची वस्ती होती. त्या ठिकाणी माझी नियुक्ती झाली. आणि त्या गावाला पाय रस्ता म्हणजे अगदी पायंदळी रस्ता होता, मोटरसायकल जेमतेम जात होती. अशा याच्यात आम्ही त्या ठिकाणी गेलो. प्रथम कसं जायचं, काय झालं, मुलं लहान होते, राणी आणि चिव दोघंच होते आधी. तेव्हा आजीच्या अंगावर सोडलं आणि तिथं जायचं. कधी ती 2-2.5 वर्षाची, चल बाई थोडंसंच राहिलं, थोडंसंच राहिलं करत करत डोंगराला पोचायचो आणि 8-15 दिवस तिथं राहायचो आणि तिथून परत 15 दिवसांनी मी घरी यायची सुट्टी काढून. मग आजीला खूप आनंद व्हायचा, आमच्या आईला, की मग म्हणे भरती दूर नोकरीले जास, आणि त्यांना खूप आनंद व्हायचा की आली या ठिकाणी. ते डोंगराळ असं होतं की त्या